लक्ष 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 लक्ष.
रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद करून रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख पस्तीस हजार रुपयांचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणं व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोन नाशिककडील अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुमारे दहा महिन्यापूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा, शिराज शहा यांनी चोरलेली असून ते रहमानपुरा मालेगाव येथे राहत असून त्याच परिसरात राहत आहेत, अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळवले असता त्यांनी नमूद पोलीस पथकास मार्गदर्शन करून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केल्याने गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, अतुल पाटील अशांचे पथक लागलीच रवाना करून त्यांनी सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव जिल्हा नाशिक येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षामधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील, वय वर्ष चोवीस, राहणार रमजानपुरा संजय चौक मालेगाव जिल्हा नाशिक, मुस्ताक शहा शिराज शहा वय वर्ष वीस, राहणार रमजानपुरा मामाची हॉटेलजवळ हैदर अली चौक मालेगाव जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या रिक्षाबाबत विचारणा केली असता सांगितलं की आम्ही नाशिक शहरातील भद्रकाली हद्दीतून मोदकेश्वर मंदिराजवळून सुमारे दहा महिन्यापूर्वी रिक्षाच्या सुमारे दहा महिन्यापूर्वी रिक्षा रात्रीच्या सुमारास चोरली होती असं सांगितलं. भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.